3/9/2025 रोजी आज आमच्या जिल्हा ग्राम रोजगार संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन व आमरण उपोषणाचे आयोजन केलेले आहे. तरी हे आयोजन करण्यामागचे हेतू असा आहे की मोजे पिंगळी येथील ग्रामपंचायतमध्ये ज्या काही तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्या तक्रारीवर प्रत्येक तक्रारीचं निराकरण केल्याच्या नंतरही तत्कालीन बीडीओ, विद्यमान बीडीओ या दोघांनीही परस्पर मला कसल्याही प्रकारची नोटीस किंवा कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता त्यांनी सरळ सरळ लगे ग्रामसभा लावून ग्रामरोजगार सेवकाला कमी करण्यात यावे असं त्यांनी ग्रामसभेला, ग्रामपंचायतला पत्र दिलेलं आहे. आणि ते पत्र हे कुठल्याही नियमाला धरून नसून ते नियमाच्या बाहेर असताना त्या पद्धत कसल्याही पद्धतीची मला त्यांनी कल्पना न देता हे राजकीय केवळ सरपंच यांच्या दबावापोटी राजकीय द्वेषातून निर्माण झालेली कारवाई आणि ही कारवाई तात्काळ थांबवण्यात यावी व मला न्याय देण्यात यावा. तसेच माझे अजून 10 महिन्याचे मानधन त्यांनी अद्यापही दिले नाही. प्रशासनाला वारंवार जवळपास 11 महिने मी प्रशासनाला मागत आहे मानधन, पण अद्यापही त्यांनी मला मानधन न देऊन, एक तर मानधन न देताही त्यांनी जाणीवपूर्वक ही गैर कायद्याला धरून नसणारी ही कारवाई केलेली आहे. तर या कारवाई जोपर्यंत निर्णय लागत नाही, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही, तोपर्यंत माझं आंदोलन हे थांबणार नाही आमरण उपोषणाचं.
आजपासून जे आम्ही अमर उपोषणवर काम बंद आंदोलन चालू केलं आहे, त्याचं कारण असं आहे की पिंगळीतील रोजगार संघ सेवक गजानन गरुड यांच्यावर जो अन्याय होत आहे, हा यांच्यावर नाही तर पूर्ण आमच्या जिल्ह्यावर सुद्धा होणार आहे. कारण की राजकीय पोटी त्यांना कमी करण्यात येत आहे. त्यांचं कोणतंही काम अलिगल नाही आहे, लिगली असल्यामुळं अलिगली ते काम करू देत नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर हा दबाव येत आहे. आणि दबावापोटी त्यांनी ठराव घेऊन परस्पर चौकशी करून त्यांना कमी करण्याचा ठराव घेतला आहे. तो ठराव जोपर्यंत रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. आम्ही जिल्हाधिकाऱ्याला, बीडीओला, सीओला सर्वांना निवेदन दिलेलं आहे. सर्वांना निवेदन देऊनच आम्ही त्यांना 8 ते 10 दिवसाची वेळ दिली, तोपर्यंत ते काहीतरी करतील. पण त्यांना जो ID password तो सुद्धा त्यांना रविवारी संध्याकाळी ID password त्यांनी बंद केला.
कोण बंद केलंय?
जिल्हाधिकाऱ्यांनी बंद केला. बीडीओ साहेबांनी पत्र दिलं, त्याने बंद केलं. फक्त सरपंच यांच्या सहीनेच तो बंद केलेला आहे. ग्रामसेवकचं पत्र नाही, त्याच्या सही नाही, काही नाही. परस्पर त्यांनी ते बंद केलेलं आहे. त्यामुळे ते जोनी बंद केला त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.